हाय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या या ब्लॉगमध्ये. तर आजसुद्धा हा ब्लॉग मी एकटीच चालू करते, कारण हे गेलेत थोडंफार काहीतरी सामान आणण्यासाठी बाहेर गेलेत. तर आले की मग भेटूयात आपण त्यांना. आणि आज काही स्पेशल असा ब्लॉग तर नाही आहे, पण तरीसुद्धा मी हा ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण की खूप दिवस झाले ब्लॉग आले नाही आहेत. तर मी विचार केला तर चला आज आपण ब्लॉग स्टार्ट करूया. तर आज आम्ही बनवणार आहे काहीतरी स्पेशल, म्हणजे ते मुंबईचा वडा पाव. तर तुम्ही बघण्यासाठी एक्सायटेड असाल तर मी आता रेसिपी बनवणार आहे. थोडंफार सामान आणण्यासाठी हे बाहेर गेले, तर आलेत की भेटूयात मग आपण थोड्याच वेळात. बघा, नटुलीचे डॅडी आलेले आहेत आणि नटुलीसुद्धा. नटू आणि नटुलीचे डॅडी आले सामान घेऊन. किती वाजलेत? कुठे गेलेले एवढा वेळ?
नट्टू 15 मिनिटं नारळ पाणी पित होती आज.
अय्या, आज नारळ पाणी पिलीस तू?
बोल, कशी पिली?
अरे बापरे, असं पिली? अरे वा. मम्मा कधीपासून वेट करतीये, कुठे गेले कुठे गेले?
बोला आली.
मम्माला जेवण बनवायचंय, मुंबईचा वडा पाव.
चॉक पण आणलाय तिने.
बापरे, आता अभ्यास करणार आहे नटुली.
थांब थांब काढ.
हे कुठे गेलेली? ते काय आहे? चॉक. अरे वा. 1:45 झालेत आणि अजून आता माझी जेवणाची तयारी सुद्धा नाही आहे, एवढं लेट आलेले आहेत. तर चला आता मी तयारी सुरू करते, भेटूयात आपण आता थोड्याच वेळात. तर इथे बघा, नटू आणि तिचे बाबा ड्रॉइंग काढून चालले. ड्रॉइंग काढण्यामध्ये तिचे बाबा बोलले, मी तुला नटुली काढून दाखवतो. तर बघा आता बाबा तिला नटुलीचं ड्रॉइंग करून दाखवत आहेत. नटुली काढली आहे. <laughs>
असं टीका लावते नटू. नटू टीका कसं लावते? थांब, मी करतो टीका.
कोण आहे? नटुली आहे. <laughs> हा नटू भूत नाही नटू. हा. तर चला आता माझी इथे तयारी सुरू आहे. मी बटाटे उकडायला ठेवले तिकडे आणि हा मस्त मी बॅटर रेडी करून ठेवलेला आहे. आपल्या वड्यांसाठी बॅटर बनवलं आहे, मस्त घट्ट घट्ट बॅटर. आणि इथे मी बटाटेसुद्धा उकडून झालेले आहेत आणि मस्त आता मी बटाट्याची भाजी बनवते. तर रेडी झाली आहे माझी भाजी पण आणि मी ह्याच्यामध्ये मस्त वडेसुद्धा तयार करून झालेले आहेत माझे. आता मी वडे तळायला घेणार आहे.
वाव, फुल हॉटेल टाईप वाटतंय वडा पाव तर.
गरमागरम.
गरमागरम.
रेकॉर्डच करायला. आत्ता बनवली आहे भज्जी गरम गरम.
कांदा भजिया.
कांदा भजिया. त्याचं बॅटर आहे ना?
किचन. हो.
तू खाते तू?
काढ आता, जळत नाही तर ते.
खाते?
नाही जळत नाही, शिजायला पण तर पाहिजे.
तेल काढ पूर्ण त्याचं.
आता टाकते.
खूप झाली हा पण तू. पहिला तर काहीच यायचं नाही, आता बापरे.
<laughs> खरंय.
डेंजर सून डेंजर जेवण बनवते.
थांब ना.
तुम्हाला आवडतं ना, बस झालं.
हे काय?
हे आहे आजचं जेवण.
आजचा नाश्ता बोल ना, जेवण काय बोलतो?
स्पेशल वडापाव अँड कांदा भज्जी. वडापाव सगळं स्पेशली रुपालीनी घरात बनवलंय. ही चटणी पण रेडवाली पण मी वाटली ही. कसं वाटलं पप्पा?
खूप छान, मस्त, कडक.
आणि ही नटूची प्लेट, तिने पण एक वडापाव घेतलाय खायला आणि दोन भज्जी फक्त. नटू, कसं झालंय? आवडलं तुला?
खूप छान.
खूप छान. खावा खावा, खाऊन दाखवा. हो, खूप छान.
आणि तोंडात टाकायचा धर. व्हेरी गुड.
अरे वा,
अरे वा, खूप छान आहे.
टेस्टी आहे हा नटू. अरे वा, अरे वा.
मस्त चटणी लावली आता फर्स्ट.
ग्रीन चटणी, लाल चटणी.
हे मी बनवला.
नाही नाही, हा <laughs> मीच बनवले, फक्त मिक्सरमध्ये वाटली आहे ती. आणि हा वडा याच्यामध्ये टाकलेला.
आणि हा फर्स्ट बाईट माझा होता, तू खाल्लास. काय आहे? दाखव. वाव, दे मला. Thank you, thank you. आणि इकडे खाऊन चालले.
सिरियसली.
सिरियसली बघण्यावरूनच वाटतंय किती छान झाले.
तुम्ही एक बाईट मारा. वा, टेस्टी आहे ना?
आता ना डोळे बंद करून खा.
<laughs> आज ब्लू डे, दोघांनी मॅचिंग मॅचिंग केले आज.
बोल. टेस्टी टेस्टी.
हा ए ब्लू.
मम्माला पादीचा बोल, छान झाले मम्मा.
छान आहे.
आवडली तुला? वाव, खूप सारे पैसे आहेत ना बरोबर. एक बाईट खा ना मम्माचा आता. अरे वा, मम्मा का बच्चा है.
बघा प्रेम ते, मला तर कोण प्यारच नाही करत.
वा, डॅडीला प्यार नाही करत? अगं. अगं. पोरगी करते.
आली आली डॅडीकडे आली.
करते तू? या. या.
अरे वा.
वा.
अय्या. तुम्ही
हाय.
A few moments later.
जुगाड बघा जुगाड. चप्पल तुटल्यावर काय जुगाड करतात. <laughs> काय चाललंय सिद्धू?
चप्पल तुटली माझी.
मग काय लावताय त्याला?
जुगाड. फेविक्विक.
<laughs> शिवायची तर फेविक्विक लावलंय. आता आम्ही निघालो आहे. नटू कुठे चालली?
चला
नटू कुठे चालली?
आजीच्या घरी.
अय्या तू पुढे बसली. तर आता आम्ही चाललो आहे मम्मीच्या घरी. नटुलीची मावशी सारखंच नटूला फोन करते, बोलते नटूला घेऊन ये घेऊन ये. तर आम्ही चाललोय आता. नटू काय चाललंय? नटूचं बोलणं आहे का? काय? आय्या चला बाय बाय नटुली. हो? आम्ही पोचलोय आईच्या घरी. काय आहे? जय जय दाखव. वाव, पाया पड आईच्या. वाव, छान आहे जय जय. तर मम्मीच्या इकडचा घट बसलेला बघा मस्त. आजचा तिसराच दिवस आहे आणि किती छान. मोनासाठी सुद्धा इकडे वडापाव घेऊन आलेली आहे.
वडापाव आणल्याबद्दल.
छान झालेत का?
टेस्टी.
अजून आम्ही तर खाल्लेच नाही, आता खाणार आहे मग सांगू. पहिले बाळाच्या मम्मीला खाऊ द्या.
बाळाच्या मम्मीला खाऊ द्या, कारण बाळाची मम्मी आता 2 दिवसात जाणार आहे डिलिव्हरीसाठी.
हो, झाले खूप छान. हॉटेलमध्ये पण असे भेटत नाही.
ऍक्च्युली छान झाले,
हा, खरंच खूप छान.
टेस्टी.
तू शेफ आहे, शेफ.
Thank you.
बाळाला खुश करण्यासाठी मी विचार केला चला आम्हीच खातोय तर मोनाला पण घेऊन जाऊ, म्हणून मी मोनाला सुद्धा वडापाव टेस्ट करण्यासाठी घेऊन आलेले.
खूप छान, खूप मस्त. बाळ पण खाऊन खूप मस्त होईल आणि उद्या बाहेर.
बाळ पण खाते, बाळाची मम्मा.
2 Hours later.
खा महिना तू पण खायला. बघा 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 चला चला
आजी आणि नटुलीचं जेवण चाललंय बघा. तर आज आम्ही इथेच थांबलोय जेवण करण्यासाठी.
चला, शान आले वा. बघा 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 बघा.
अरे वा, नटुली जेवी जेवी करते. काय खाते नटू?
हा नटू जेवते, भातू खाते. बोला बोला, मी भातू खाते.
व्हेरी गुड, व्हेरी कसं?
हा तो बाई
बापरे, कसं करते मावशीची नजर.
इथे करून दाखव.
अरे बापरे, भातू तर काढ, तोंडाला भातू लागलाय सगळा.
अजिबात नको ब्लॉग मध्ये.
कर ना मावशीला.
अरे वा,
चला मम्मीला पण घे.
पेटूराम पेटूराम.
चला आजी भात चारते
चला
बाय.
नटूला.
चला चला
आजी भात चारा मला.
अरे
ये. अरे
क्लॅप करा.
वा, ये.
वा ये.
ये मारती नाही मला.
हे काय मारामारी चालली का?
भांडी समजो एक दिवशी लय मारीन मग.
असं नाही मारायचं, मावशी आहे ना, सॉरी बोल.
सॉरी बोल. हे काय, हे काय? सॉरी बोल, सॉरी बोल, लवकर बोल, लवकर सॉरी.
तिला बोल मावशी असं नाही करायचं ना, तू छोटी आहे ना.
नटू.
बोलायला नाही छोटी.
तर हाय मित्रांनो, आम्ही आलो आहे घरी. आम्ही गेलेलो आज आजीकडे, म्हणजेच नटुलीच्या आजीकडे. आणि मावशीला खूप आठवण येत होती नटुलीची, त्यामुळे मी तिला घेऊन मम्मीकडे गेली होती. तर आम्ही आत्ताच आलोय घरी आणि हे सुद्धा आता ऑफिसवरून आले, तर हे मला येता येता घेऊन आलेत. आणि तिकडनंच आम्हाला ना आज दादूनी खूप आईस्क्रीम पाठवलेली, तर thank you दादू त्यासाठी.
Baskin Robbins. Thank you. नटूला पण खूप आवडली, ती तिथूनच खाऊन आलेली म्हणून तिला आता नाही दिली.
हो हो, आज दादूने खूप सारी आईस्क्रीम पाठवली. आम्ही मम्मीच्या इथे पण खूप आईस्क्रीम खाऊन आलो आणि मी यांच्यासाठी सुद्धा घरी घेऊन आलेली आज.
ठीक आहे. आईस्क्रीममध्ये हे आठवलं, आज रुपालीने वडापाव पण खूप छान बनवलेला, खूप दिवसांनी खाल्ला. आणि जेवण खाऊन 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 एवढं कंटाळा आलेला, तर बोललो की आज म्हणजे मी पण नाही बोललो, पप्पाच बोलले की आज वडापाव बनव, म्हणून आज रुपालीने
हो, काहीतरी वेगळं. हो हो, म्हणून आज वडापाव बनवला आम्ही. आणि वडापाव इतका छान झालेला ना, खरंच खूप मलाही इतका आवडला आणि ह्यांना पण आवडला आणि पप्पांना सुद्धा खूप आवडला. तर चला, तुम्ही आता ब्लॉग बघून तुम्हाला समजलंच असेल की कसं झाला हा ब्लॉग.
तर आता
आणि तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही फक्त ब्लॉग बघता, सबस्क्राईब करत नाही. आणि लाईकसुद्धा, खाली लाईकचं बटन आहे, त्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर चल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.